नऊवारीतल्या या पारुबाईंनी गोयकरवाडा गावाचा असा काही कायापालट केला की खुद्द तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधींनी याची दखल घेऊन पारुबाईंना भेटायला बोलावले होते. गोयकरवाडा हे अहमदनगर जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यातलं उघड्या बोडख्या माळरानाचं गाव, मेंढपाळांचं गाव. 80च्या दशकात या गावात प्यायला नीट पाणी देखील नव्हतं, रस्ता नव्हता, शाळा नव्हती, जवळपास दवाखाना देखील नव्हता, अशी गोयकरवाड्याची अवस्था होती. दरम्यान ग्रामीण आरोग्य प्रकल्पात आरोग्य सेविका म्हणून काम करणाऱ्या पारुबाईंनी हे सगळं बदलायचं ठरवलं. मग त्यांनी गावातल्या महिलांना सोबत घेतलं. पारुबाईंच्या प्रयत्नांमुळे त्यांच्या पाठोपाठ पुरुषही सहभागी झाले आणि मग श्रमदानातून गावाचा रस्ता तयार केला, पाण्यासाठी टाकी उभारली, माळ रानावर वृक्षारोपण केलं, गावात बिनधुराच्या चुली झाल्या, बालवाडी झाली. या गोष्टींच्या उद्घाटनाला तत्कालीन जिल्हाधिकारी नानासाहेब पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वाधीन क्षत्रिय आणि प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी अजय मेहता हे गोयकरवाड्यात आले होते. पुढे जिल्हाधिकाऱ्यांनी गोयकरवाड्याची माहितीही पंतप्रधान कार्यालयापर्यंत पोहोचवली. मग पारुबाईंना पंतप्रधानांसोबत नाश्त्यासाठी दिल्लीला आमंत्रित केलं गेलं होतं. दरम्यान त्यांनी राजीव गांधींची भेट घेऊन तब्बल 2.5 तास गप्पा मारल्या.
आम्ही गेल्याच्या नंतर मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्हाला राजीव गांधींनी बोलवलं होतं, तर मग आम्ही नाश्ता केला, नाश्त्याबरोबर गप्पा छप्पा केल्या. मग तिथं काय सांगितलं की म्हणले कसं कसं आलात, काय काय केलं तुम्ही तुमच्या गावात. मग आम्ही म्हणलं महिला मंडळ केले, तरुण मंडळ केले, असं काहीतरी वस्तू केल्या आता म्हणलं. मग त्याच्यामुळं कलेक्टर आले, त्यांनी मग त्यांनी तिकडं माझं नाव सुचवलं, तिथलं कार्य बघून शिनी. आणि मग आलं तिथं. मग ती म्हणले की तू कुठले कुठं बोलले, तर मला म्हणले की तुम्ही काय मागणी म्हणायची. मी म्हणलं तर बाया महिला आणि पुरुष समान हक्क पाहिजे, अशी ग्रामपंचायतीपासून तर राजपंचायतीपर्यंत, म्हणजे असं मला म्हणलं म्या. तर ती म्हणले करू हळूहळू, आज 30% आजच झाला, पण परत 50% करू.
या चर्चेत राजीव गांधींनी गोयकरवाड्याला येण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. पण पुढे सत्ता बदल झाला आणि त्यानंतरच्या निवडणुकीत Rajiv Gandhi यांची हत्या झाली. त्यामुळे गोयकरवाड्याला भेट द्यायची राहून गेली. याची खंत पारुबाईंना आजही आहे.
मग त्यांना मग इथं माहिती दिल्यानंतर त्यांनी आमची सारी माहिती घेतली. मग त्यांनी विचारपूस करून म्हणजे मी हळूहळू गाव पण बघायला येणार आहे, तुम्ही जरी माहिती सांगितली पण मी प्रत्यक्ष पाहणार आहे. मग त्यांनी नकाशा करून शिनी काहीतरी नियोजन करून येणार होते ती, पण त्यांना बी आता आयुष्य कमी झालं. मग आता ती अर्ध्या अवकीच गेली, मग काय करा. आम्हाला आश्वासन दिलेले येवाच वाटलं होतं आणि येणार बी होते, पण आता त्यांचा मृत्यू झाल्यामुळं काय त्यांना.
अर्थात आपल्या कामाची दखल खुद्द पंतप्रधानांनी घेतली याचा अभिमानही पारुबाईंना आहे.